आज सकाळी शिवनेरीच्या पायथ्याला सुरुवात करून आपल्या सगळ्या शेतकरी बंधू भगिनींच्या ज्या व्यथा आहेत त्या मांडण्यासाठी खासदारांनी संसदेमध्ये प्रयत्न केला. हे आपले खासदार हे ह्या सरकारने 2 वेळा संसद रत्न पुरस्कार दिलेले खासदार आहेत. काल चाकणला एक टेंडर निर्माण झालेला आहे. बायपास आणि रस्ते ही विकासाची कामं आपण खासदारांच्या मार्फत पाहतो, परंतु शेतकऱ्याच्या कांद्याचा प्रश्न मांडायला सुप्रियाताई सुळे आणि amolkolhe हे देशातले 2 खासदार गेले आणि संसदेमध्ये त्यांना निलंबित करण्यात आलं. शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा असुरी बहुमताच्या जीवावर हे सरकार प्रयत्न करत आहे, त्याचा आम्ही सर्व जनता निषेध करत असताना शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. या जिल्ह्यामध्ये हा जिल्हा शेतीच्या मध्ये देशाचं नेतृत्व करतो, हा तालुका शेतीच्या मध्ये देशाचं नेतृत्व करतो. या ठिकाणी अनेक तरुण बेरोजगार जे होते ते शेतीच्या धंद्याला लागले, मोठी गुंतवणूक केली आणि गेले 9 वर्ष सरकार या तरुणांच्या जीवाशी खेळत आहे, शेतकऱ्यांच्या व्यथांशी खेळत आहे आणि त्यामुळं या तरुणांच्या मध्ये नैराश्य आलेलं आहे. आपले सर्वांचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधी साहेब या सगळ्या नेत्यांचे सगळ्या कार्यकर्त्यांना फोन आले आणि त्यांनी सांगितलं, सामान्य माणूस अडचणीत येत असताना आपण जरा थांबता कामा नये, आपण त्यांचं नेतृत्व केलं पाहिजे, त्यांच्या व्यथा खांद्याला खांदा लावून लढल्या पाहिजेत, सरकारबरोबर न्याय मागितला पाहिजे. दिल्लीत आवाज चालत नसेल तर गल्ली दिल्लीची कांठाळं बसेल आणि दिल्लीला निर्यात बंदीचा कांद्याचा जो निर्णय आहे तो मागे घ्यावा लागेल अशी आमची रास्त अपेक्षा आहे. राज्याचं सरकार देखील या जिल्ह्यामध्ये 26 लाख लिटरचं मित्रांनो दूध कलेक्शन होतं. 26 लाख लिटरमध्ये 2 लाख लिटरच्या शेतकऱ्यांना 5 रुपयाचा भाव वाढवून दिलाय आणि 24 लाख लिटरचं दूध हे आहे त्या भावाने जाते. हे लाभार्थी शेतकरी कोण आणि न लाभ मिळणारे शेतकरी कोण, यांच्या घराघरात भांडणं लावून देण्याचं काम, स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचं काम आणि देशात काहीही झालं, निवडणुका आल्या की शेतकऱ्यांवर अन्याय केला जातो, शेतीमालाचे भाव पाडले जातात. एकदा आपला पुणे जिल्ह्याचा आवाज या सर्व नेते मंडळीच्या मार्फत केंद्र सरकारपर्यंत, राज्य सरकारपर्यंत पोहोचवायचा आणि त्यांनी योग्य तो निर्णय घ्यायचा, नाहीतर त्यांना या निर्णयाची किंमत मोजायला लावायला पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, लढायचं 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 नाही.